मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन मी व्हिडिओला सांगितलं तहसीलदारला सांगितलंय मी पियाला सांगितलंय काकालाही म्हणणं विश्वास घ्या कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं त्या हिशोबा पुढचं ये काका कुठे घालतात लगेच दादा घसर कुणावर मदे, खोटे गुन्हे दाखल ते पुण्याचं एक काम आहे असे वेगवेगळी बाबांना निवेदन दिले काही माझ्या पीएस मी दिलेली आहेत तर त्यामध्ये देखील नवी मुंबई खुल्या हा ऋषोत्पान वाशीला लिलाव खुल्या बोलीने व्हावा ते पण मी त्यांचे जयकुमार रावल त्यांचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलतो काळकर वडे वस्तीत करा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा नवीन बंद मला पहिल्यांदा आहे ते बंधारे नीटनेटके करू द्या मला नदीचं पण जसं मी मेडनपासून पर्यंत नदी सुधार केलेला आहे तसं मला बाकीकड पण मशिनरी टाकायची आणि नदीचं जरा पात्र व्यवस्थित आहे गेऱ्या बाबी काढायच्या तुम्ही वाळू काढू काढू खड्डी केलेली ते बुधवायचे आणि त्याच्यामध्ये जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या जेणेकरून पाणी जाताना ते पाणी वाहत असताना जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये मुरावं ते करायचंय आम्ही खुर्दाय ते सांगितलं मोबाईलला काय मिळायचं नाही ते बंद पाईपलाईन करायची ना आता तो अंदाज नाही चालणार बाबा आता बंद पाहिप